मित्रांनो, आज आपण जाणार आहोत डहाणू तालुक्यातील प्रसिद्ध असलेले वाघाडी भीमबांध या ठिकाणी. सूर्या नदीचं पात्र या ठिकाणी खूप प्रसिद्ध आहे. आपण चारोटी येथून वाघाडी भीमबांधच्या दिशेने जातोय आणि बाईक रायडिंग करतोय. या रस्त्याला तुम्ही अगदी 4 ते 5 किलोमीटर अंतरावर गेल्यानंतर वाघाडी भीमबांधाला पोहोचू शकता. आता आपण चारोटीवरून थेट पोहोचूया कास्यामध्ये, त्याच्यानंतर कुठे जायचं ते पुढे बघूया. चारोटी ते वाघाडी भीमबांधापर्यंतचा प्रवास हा 6 किलोमीटरचा आहे. तुम्ही चारोटीच्या ब्रिज जवळ उतरले आणि तिकडून या वाघाडी भीमबांधासाठी यायचं असेल तर तुम्हाला कास्यापर्यंत रिक्षात यावं लागेल आणि तिथून कास्यापासून सायवन रोडला जी रिक्षा आहे त्या रिक्षात बसून तुम्ही वाघाडी भीमबांध या ठिकाणी येऊ शकता.
बघा, हा आहे पूर्ण कास्याचा मार्केट. असा हा कास्याचा मार्केट भरत असतो आणि कास्याच्या मार्केटमध्ये नेहमी बघायला गेले तर गर्दी खूप असते. संध्याकाळी गाडी घेऊन आले तर गाडी चालवायलाही कंटाळा येतो, एवढी गर्दी त्या कास्याच्या मार्केटमध्ये असते. तुम्ही बघत असाल तर. आणि त्यातून हायवेच्या ओव्हरलोड गाड्या या इथून सगळ्या जाताना आपल्याला दिसतात, त्याच्यामुळे थोडीशी गर्दी होते. तुम्ही कधी आलात तर सावकाश गाडी चालवा. हा आपला 2025चा पहिला व्लॉग आहे. तुम्ही बघत असाल तर ही पूर्ण गर्दी. आता आपण दुपारच्या वेळेस म्हणजे 3 वाजता ही राईड करतोय, पण गर्दी खूप आहे. माणसांचा रिॲक्शन, कारण हा आपला पहिला 2025चा रायडिंग व्लॉग्स पहिला आहे आणि त्यामुळे माणसं मी लावलेला माउंट बघून बघतच राहतात. लोकांचं हे काम बघणं, हसणं, त्या गोष्टी सोडून देऊन आपण आपल्या कामाकडे लक्ष देणं महत्वाचं आहे. आपण चारोटीपासून 2-3 मिनिटात पोहोचलो कास्याच्या चौकाजवळ. बिरसा मुंडा चौक आहे या ठिकाणी, तुम्ही पाहत असाल समोर गाडी गेल्यानंतर तुम्हाला दिसेल.
या चौकाजवळ तुम्हाला लेफ्ट साईडने टर्न मारावा लागेल, कारण आपल्याला सायवन रोडला जायचं आहे.
हा तसा रस्ता चांगला आहे. हा आता आपण जो रोड पकडला आहे हा सायवन रोड आहे, कासा सायवन रोड, आणि हा रोड चांगला आहे. अगदी 2 ते 3 मिनिटाच्या गाडीचा प्रवास आहे. 2-3 किलोमीटर वरती आहे भीमबांध, दाखवतो तुम्हाला मी.
यापुढे मी हिंदी मराठी मिक्स व्हिडिओ बनवायचा विचार करतोय. तुमची काय प्रतिक्रिया आहे, तुम्हाला काय वाटतं मी कसे व्हिडिओ बनवले पाहिजेत तर सांगा.
या ठिकाणी आपल्याला राईट टर्न घ्यावा लागेल, जेणेकरून आपण राईट टर्न घेतल्यानंतर या ठिकाणी बोर्ड सुद्धा लावलेला आहे, वाघाडी भीम बांधाकडे जाणारा मार्ग. या रोडला आता आपल्याला वाघाडी भीम बांधाच्या दिशेने जायचं आहे.
तर अगदी इथून 500 मीटरच्या अंतरावरती आपल्याला भीमबांध लागेल. पाहूया आता पर्यटन स्थळ आपल्या महाराष्ट्रात डहाणूमध्ये कसं एक डहाणूचा बीच आहे, त्याच्यानंतर कासा चारोटीच्या जवळपास असं पर्यटन स्थळ एकही नाही. त्याच्यामुळे जेव्हापासून प्रसिद्धीला आला वाघाडी भीमबांध तेव्हापासून छोटे मोठे पोरं तरुण तरुणी वाघाडी भीमबांधला येतात, कारण त्या ठिकाणी नदी आहे, पाणी आहे, त्याच्यामुळे सुंदर असं वातावरण, मोहून टाकणारं असं वातावरण आहे. संध्याकाळच्या वेळेस मोठ्या प्रमाणात पर्यटक असतात. पण एक गोष्ट आहे की त्या ठिकाणी पर्यटक येतात पण कचराही खूप केलेला आहे. आपण मागच्या वेळेस त्या ठिकाणी स्वच्छता अभियानही राबवलेला होता. बघू, हा पूर्ण परिसर आहे. मला वाटतं रिक्षावाल्यांची या ठिकाणी पार्टी आहे की काय, या ठिकाणी पार्ट्या होत असतात नेहमी. या ठिकाणी आज पार्टी वाटतंय कारण भरपूर असा रिक्षा आहे. तुम्ही बघत असाल कचरा खूप या ठिकाणी करतात.
हा आहे तो वाघाडी भीमबांध. कितीतरी वेळा तुम्हाला या वाघाडी भीमबांधचा व्हिडिओ बनवून दाखवलेला. इथली एक स्टोरी आहे, दंतकथा आहे, तीही तुम्हाला वेळोवेळी मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेले आहे. हे सूर्या नदीचे पात्र किंवा हे सूर्या नदी आहे आणि 12ही महिने या नदीला छोटा मोठासा पूर असतो. म्हणजे जो डॅम आहे, धामणी धरण आहे, कवडा धरण आहे, त्या धरणाचं पाणी या नदीला येतो. त्याच्यामुळे नेहमी पाणी या नदीमध्ये असतो. आणि तुम्ही पाहत असाल त्या तिकडे बघा वनभोजन सुद्धा आणलेलं आहे मला वाटतं. तर इकडे नेहमी अशी पर्यटक येत असतात, आपल्याला बघायला मिळतात. असं हे वाघाडी भीमबांधाचं छोटंसं ठिकाण. हे आहे वाघाडी भीमबांधाचं पात्र. आणि या ठिकाणी तुम्ही बघत असाल तर ही पूर्ण नदीचा पात्र आहे. इथली एक दंतकथा आहे. आता ती पूर्वजांकडून किंवा आपल्या आई वडील आजोबा यांच्याकडून असं सांगितलं जातं की ज्या वेळेस पांडवकालीन महाभारतामध्ये पांडव वनवासाला निघालेले होते, त्यावेळेस ते या दिशेने आले आणि या वाघाडी भीमबांधाच्या नदीकाठी आल्यानंतर त्यांना संध्याकाळ झाली. संध्याकाळ झाल्यानंतर त्यांना या ठिकाणी थांबावंसं वाटलं, मग नदीकाठी ते थांबले. त्याचवेळी या समोर दिसणारं डोंगर म्हणजे आई महालक्ष्मी मातेचं मंदिर, हे मंदिर आहे. आणि संध्याकाळ झाली त्यानंतर आई महालक्ष्मी माता या नदीच्या पात्रामध्ये संध्याकाळच्या वेळेस अंघोळ करण्यासाठी आली असं सांगतात. आणि त्याच वेळेस भीम सुद्धा या वाघाडी भीमबांधाच्या पात्रामध्ये अंघोळ करण्यासाठी आला आणि त्यावेळेस भीमाने आई महालक्ष्मीला बघितलं, मोहून गेला आणि आई महालक्ष्मीच्या प्रेमात पडले. त्याच्यानंतर भीमाने आई महालक्ष्मीला मागणं टाकलं की हे माते श्री, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. ही प्रस्तावना भीमाने आई समोर ठेवली. मात्र आई ही चतुर होती. आईने भीमाला काही अटी सांगितल्या की तू एका रात्रीत या नदीचं पाणी माझ्या डोंगरापाशी, मुसला डोंगर आहे त्या डोंगरापर्यंत जर पाणी पोचवलंस एका रात्रीत तर मी तुझ्याशी लग्न करेन, ही अट मातेने ठेवलेली होती. आणि ही अट ऐकताच भीम आपल्या कामाला लागला आणि जो तुम्हाला दिसतोय हा पूर्ण भीमाने एका रात्रीत हा भीम बांध बांधला असं दंतकथेमध्ये सांगितलेलं आहे. तो रात्रभर हा बांध बांधायला लागला जेणेकरून या नदी पात्राचं पाणी आई महालक्ष्मीच्या गडापाशी पोहोचेल आणि मी आई महालक्ष्मी मातेशी लग्न करेन. पण तो पूर्ण बांधत असताना आईच्या लक्षात आलं की भीम आता हा पूर्ण बांध बांधेल आणि या नदीचा पाणी माझ्या डोंगरापाशी आणेल. जर डोंगरापाशी पाणी आलं तर मला भीमाशी लग्न करावं लागेल. हे मातेच्या लक्षात आल्यानंतर मातेने कोंबड्याचं रूप धारण केलं आणि या ठिकाणी येऊन कोंबड्याचा आवाज कुकुडकू असा आवाज दिला आणि भीमाला वाटलं की आता सकाळ झाली, जी मातेने अट ठेवलेली होती ती मी पूर्ण करू शकलो नाही आणि म्हणून भीम निराश होऊन हताश होऊन हा अर्धवट ठेवलेला बांध असाच सोडून पुढच्या दिशेने निघून गेला आणि तेव्हापासून हा भीम बांध अस्तित्वात आला अशी एक दंतकथा सांगितली जाते. हा तुम्ही इथे समोर बघत आहात, बघा तो दगड दिसतोय तुम्हाला. तो दगड म्हणजे त्या ठिकाणी पूर्ण काम झालं आणि जेव्हा आईने कोंबड्याचं रूप धारण करून कुकुडको आवाज दिला, हताश निराश झाला आणि भीम तिथे बसलेला असंही त्या दंतकथेमध्ये सांगितलं जातं. मात्र ते कितपत खरं खोटं ते माहीत नाही.
आपले सबस्क्रायबर मित्र भेटलेले आहेत, thank you. अशी अनेक पर्यटक या वाघाडी भीमबांधाला भेट देण्यासाठी येत असतात आणि आपल्या भागांमध्ये पर्यटन स्थळांचा विकास झाला पाहिजे, मात्र तो होताना दिसून येत नाही. म्हणून हा छोटासा जरी पर्यटन स्थळ असला तरी मोठ्या प्रमाणात पर्यटक या वाघाडी भीमबांधाला भेटी देत असतात. आता जी दगडावरती काढलेली होती जगप्रसिद्ध अशी वारली पेंटिंग, ती कुठेतरी पुसलेली आहे. प्रशासनाने कुठेतरी अशा पर्यटन स्थळांना जपलं पाहिजे, पर्यटन स्थळांचा विकास केला पाहिजे, जेणेकरून अशा पर्यटन स्थळाच्या विकासामुळे स्थानिक लोकांना एक रोजगार भेटेल. अशा पर्यटन स्थळावरती पर्यटन स्थळाला भेटी देणारे अनेक जण येतात, मात्र तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल जिथे पर्यटन स्थळं आहेत, जिथे जिथे आपल्याकडे तिथे तिथे मोठ्या प्रमाणात असा कचरा आढळून येतो. याच ठिकाणी आपण आपल्या युवा परिवर्तन फाउंडेशनच्या माध्यमातून एक स्वच्छता अभियान सुद्धा राबवलेला होता, मात्र आज आलो तर या ठिकाणी कचऱ्याचं साम्राज्य दिसून येतं. ही एक शोकांतिका दुःखदायक बाब दिसून येते. ग्रामपंचायतने त्या तिकडे कचरा कुंडीही टाकलेल्या आहेत, मात्र कचरा कुंडीचा कुणीही वापर करताना दिसून येत नाही. अशी दुःखदायक खेदाची बाब मला या ठिकाणी आल्यानंतर दिसून येते. कधी लोक सुधरतील, कधी लोकांना समजेल आणि कधी कचरा करायला बंद करतील हा प्रश्न उपस्थित होतो.